नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या पोलीस भरतीमध्ये बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना आता फॉर्म भरायला सुरुवात केलेली आहे. पण यावर्षी जिल्हा निवड खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्याचं कारण आहे, आजपर्यंत पोलीस भरतीला असं घडत होतं की फक्त मुंबईला दोन हजारपेक्षा जास्त जागा असायच्या किंवा दोन हजारच्या आसपास जागा असायच्या आणि महाराष्ट्रातल्या बाकीच्या जिल्ह्यामध्ये शंभर दोनशे शंभर दोनशे जागा असायच्या. त्यामुळं बरीचशी पोरं साधारणतः दोन लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत फॉर्म मुंबईला गेलेलं मी पाहिलेलं आहे. इथं म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात फॉर्म मुंबईला जात होतं आणि मग बाकीच्या जिल्ह्यांमध्ये तीस हजार चाळीस हजार अशा पद्धतीचं डिस्ट्रीब्युशन होत होतं. पण यावर्षी पहिल्यांदाच असं झालेलं आहे की मुंबईच्या खालोखाल पुण्याला बी खूप मोठ्या जागा आहेत. त्या सतराशे तेहतीस जागा पुण्याला आहेत, त्या पुणे शहरला, आणि मुंबईला दोन हजार पाचशे बहात्तर जागा आहेत. त्या साधारणतः आठशे जागांचा फरक आहे दोन्ही जिल्ह्यांत. यावेळेस दोन्ही जिल्ह्यांकडे विद्यार्थ्यांचं विभाजन होणार आहे. म्हणजे यावर्षी दोन लाखाचा आकडा शक्यतो मुंबई क्रॉस होणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण त्याच प्रमाणात जागा पुणे शहरला पाहिजे. त्यामुळं पुणे शहर एक लाख क्रॉस होईल आणि मुंबई शहर दोन लाखाच्या आत राहील आणि महाराष्ट्रात वेगवेगळे जिल्हे वीस पंचवीस हजाराच्या कसे तरी राहतील. त्यामुळे यावर्षीची जिल्हा निवड ही पोलीस भरतीसाठी खूप निर्णायक आणि खूप महत्त्वाची ठरणार आहे निश्चितपणे. धन्यवाद.